नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर मी आली आता तुपावाल्यांना सवड व्हायना आणि तिथनं फक्त घरनं तूप सांगितलं की म्हणते ते तूप नाही तूप नाही हो का. इथं तुम्हाला दावती उघडाव भाऊजी. हो का?
गावरान.
यस, तर ही असं तूप आहे बघा. कवा ही हलव ना ग.
राहू दे, हलवाय नाही गरज. हा, दिसतं ते अक्क बघूलय, मग कशा हलवायचे?
नाही पण त्यांना कळलं पाहिजे ना कडवलंय म्हणून.
मग कडावत्याच तिथं काय.
मैत्रिणींना ही तूप तुम्हाला वाटतं का नाही की बाकीच्याला पण रवाळपणा असतो, तसं ह्याला पण रवाळपणा असतो. ह्या काही सगळं कडवलंय दिसतंय का?
तुळशीची पाने
टाकावंच लागते त्यातमध्ये. ही उघड गाय. जर कुणाला तूप पाहिजे असेल तर नंबर घ्या सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस, Mauli milk and Mauli product. आणि इकडं काहीतरी करायचं चाललंय तुझं, त्यात काय काय ग?
हे गुलाबजाम चाललं,
ते गुलाबजाम चालल्यात करायचं. आणि ह्यात मध्ये पण हे तूप कडवलंय बघू शकता. इतकं तूप लागतं रोजचं.
हलवावं लागेल त्याला, ते खाली रवाळ आहे त्याला.
हम्म आणि इथं गुलाबजाम का काहीतरी बनवायचं चाललंय. काय चाललंय भाऊजी?
गुलाबजाम.
कवय आमचा गुलाबजाम बनवतोय हो का, खवाचं प्युअर. आणि नानींनी खवा सांगितलाय ग.
हा नाही की
हा उपास आहे मला.
कसला पौर्णिमा असू दे असू दे, काय नाही होत. हा का बघा
दाखव. हम्म
तुम्ही म्हणताय ते रवाळपणा.
आणि तूप न्यायला आली मी.
तू बी नाही आलाय का?
मग कशाला आली बाया एवढ्याला? मला काय काय म्हणताय भाऊजी मग?
काय नाही, मी बी तुपत नाही आलो.
तुम्ही काय रानात आलता काय भिजवाय?
रानात भिजवाय आता.
काय भिजवाय आलता?
हा, मका भिजवायची, कांदा.
ते बी तूप नाही आल्या. हो का, हे बघा ह्या डब्यात.
दाखव. येस, हे असं तूप असतं. अजून एकदा नंबर सांग कविता.
सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस.
सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस. बाय मला कमीत मला आता तीन लिटर तरी दे.
तुम्हाला किती? बरं बरं, पाच लिटर घेऊन जा.
म्हणजे
आता आपल्याला एवढा एवढं तूप राहिले, सगळं संपले.
का
माझ्या ऑर्डर येत आता सात किलोच्या.
बरं दे पाच लिटर मला. अहो पुरा नाही हो भाऊजी.
हा, तुम्ही एकदा घेऊन गेला ना म्हणजे मग मला टेन्शन नाही. मग तुम्ही कधी अचानक मागता, त्याच्यामुळं
बर,
बर दी पाच लिटर.
त्यामुळे तुम्ही आता काय करा,
मला काय होतंय दोन आणि चार लिटरनी कात बी नाही होत. आणि इकडं बघा तिकडं ते त्यांना एक एक घमेला दिलेलं असतं.
सील नाही केलं तर तुझं बाळा.
आणि ते असं घमेल्यात काय करताय तुम्ही? पनीर करायचं चाललंय. यस, अजून काय काय चाललंय तुम्हाला दाखवते. आणि खवा न्यायचाय बरं का ग, नानींनी सांगितलंय. बरंच काय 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 चाललेलं असतं. मी जर घसरून आपटली ना. तिकडं स्वच्छता अभियान चाललंय त्यांचं. हे काय होतं, डेअरी ह्यांची हित आहे ना मैत्रिणींनो, त्याच्यामुळं म्हणजे दुधाचं पण प्लांट आहे ना, दुधाची डेअरी बघू शकता तिकडं टेम्पो वगैरे सगळं.
आणि इथं आहे ना ही दूध तापवायचं चाललंय. दूध आहे ना ही?
हा, पनीरचं दूध आहे.
पनीरचं दूध आहे. आणि इथं किती पनीर करायचंय आज?
आज पस्तीस ला आधी.
पस्तीस ला आधी बनवायची, कारण का उद्या रक्षाबंधनची सुट्टी घ्यायची सगळ्यांना. तर इथं तुम्हाला नाही उद्या सुट्टी का
सुट्टी नाही आम्हाला. नाही सुट्टी. पनीर बनवायचं आणखी उद्या. उद्या आणखी पस्तीस ला आधी.
आई? तर ही तर प्रतीक्षा आहे. ताराबाई कुठे गेल्या?
ताराबाई सुट्टीवर.
ताराबाईने सुट्टी घेतली की आमच्या कविताला डबल काम पडतं.
त्याच्यामुळं काय करायचं, डबल काम करावं लागतं.
आणि ही सगळं दुधाचं प्रोडक्ट आहे मैत्रिणींनो. हीच कशी चालतात काय माहिती, मला तर लय भ्या वाटतंय सपरून आपटायचं.
म्हणून इकडे येऊ नका, तिथं थांबा.
नाही मी येऊ शकत नाही तिथं, पडली बिडली तर काय करू?
आणि तुम्ही पैसा बाहेर काय आम्हाला तुम्ही उचलायला लागला.
दोघं तिघं लागतात मला उचलायला. तर असू द्या. आणि कविता कुठेतरी तो गुलाबजाम तळलं होतं अगं.
काय पण अजून खायचं ते करायचं.
बर माहिती का काय आलंय म्हणा जवळ उभा राहा. सगळ्यांना सांग काय जवळ आलंय आता?
काय दादा?
रक्षाबंधन. कुठं राखी बांधायची?
रक्षाबंधन.
हातात. कोण बांधणार आहे उद्या?
कसली अंडी?
दिदूबाईन. कसली राखी दाव सगळ्यांना. आमच्या सरांनी कसली राखी आणली? हा बघा, डायमंडचीच राखी आणली आम्ही, हाय का नाही? जाऊ का आता? आता निघाली बारामतीला नाणी पाहिजे.
का ग, काय खायचं प्यायचं काय नको?
काय नको आता, लय उशीर झालाय, दोन वाजलं तर अशीच निघती. लय देवांची नावं घ्यायच्यात ते अजून, तिथनं सोनाराच्यात जायचं अजून.
चल दीदी, खोबरं बारीक करून.
जाते मैत्रिणींना आता. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणी, सॉरी शुभ दुपार. <laughs> तर आता इथं मसाला करायचा चाललेला आहे आणि मी चालले की तिकडं ह्याला बारामतीला. तर हे ताईने सगळं मिश्रण आधी घर मिक्स करून घेतलं होतं, मसाल्याचं सौद्याचं सामान वगैरे सगळं. आणि फक्त आता ती सकाळी जी दाखवली ना मैत्रिणींनो काश्मीरी मिरची पावडर तुम्हाला मी, तर ती इथं ही केली ना, आता ताई आता मिक्स करते इथं. तोपर्यंत नाण्यांनी तर मस्त लाल झरत खोबरं भाजून घेतलं. ती पॅकिंग करायचं यावं मापायचं. आणि मी येऊ का जाऊन? आता काय लाडू करत बसा, काय करत बसा. आणि आता वाजले तर ते बरोबर दोन निघाले. तेल नव्हतं, तेल आणलं जाऊन. तेलाचं पुढं कुठं गेलं?
ते तिथं पाठीमागं.
कुठं? हां हो का, सूर्यफूल तेल आणलं, कारण का आम्हाला हीच तेल लागतं अगं मैत्रिणींनो. गावात काय तेलाचा डबा मी आणाय गेलती पण मला भेटलाच नाही. काय ग बाई, मोडू नका गणू दादा, मारतो नाही तर.
नाही नाही, आता ही झोपाय जाणार आहे ती, मम्मी येऊन घेऊन जाणार ती रात्री.
अंदर चला असू द्या ह्या गोष्टी. आता बाय बाय. आता मोनाला न्यायची गावात, मोनाला यायचंय माझ्या बरं गावात. चल आता मोना, आपण दोघी बसन का ग? हा तुम्हा आवा, आम्ही दोघीच बसायचो पंचायत.
मी मध्ये
गाडी उराळली आमच्या दोघींनी, म्हणजे काय करायचं?
मी मध्ये बसतो की.
हा काय न्यायचंय का नाही ना? काय न्यायचं?
नाही, काय नाही.
बरं बघा बघा काय चाललंय ती. <laughs>
का हो?
काय नाही.
गपचिप गपचिप चाललेलं तुम्ही दाखवताय का?
तर म्हणते मामाने खोललं मग किती
हा, सिक्रेट आहे किती.
काय काय झालं? कुठं आली आहे?
छत्तीस आणि छत्तीस बहात्तर.
मी आली सोन्याच्या दुकानात, पण ते सिक्रेट आहे की हो. सांगतात का तसं?
सगळ्याला माहिती आहे. तो किती लपून ठेवू.
असंच असतं, तसं ठेवावं लागतं का की आहे का नाही?
बहात्तर म्हणते तिने
असं दे बाया, असं दे मैत्रिणींनो, तुम्हाला धावतो आम्ही, थांबा.
जाऊ जाऊ.
हा, रेशमाला लांब डोरलं घालायचं होतं वय रेशमा, आणि ते पण अँटिक मध्ये घालायचं होतं.
हम्म.
अशी छोटी छोटी केलं तर इथं, आणि हे अशी लांब नाही ना वाटत लय?
जाते त्याचे पप्पा बी येते देतात बसा.
नाही, ते म्हणतात दोन तीन दिवस भिजले की आकडून येईल.
वरती घे बरं थोडंसं असं पाठीमागनं.
येते चिमटे
आकडून येईन म्हणतात, दोरा टाईट झाल्यावर ही तुटल.
हातात घेतल्यावर नाही बळ लागत. पहिला हातात
आंघोळ करताना ही
नाही ना वाटत? दाख वर घे बरं अजून थोडं.
नाही, ते लय वर होते
एवढंच पाहिजे ग.
हम्म? होय काय का त्या
दादा नमस्कार माझ्या मैत्रिणींना. तर आज आले मी हॉटेलवर. ये अलीकडे.
कोणाचे ताट ते नागेश माझ्या नावावर काय टाकायला
काय म्हणतो मग?
काय नाही अक्का आली मित्रांनो हॉटेलवर खटाखट टकाटक मध्ये खरं ते
ते आता आलेत ना, त्याचे राहिले तिथं टाकून द्या.
ते ना पण घेताना येतात की.
जेवायला यायचं बरं का बारामतीतल्यांनी
मी घेणार थोडी पैसे, आता
आणि
सगळ्यांनी.
घेणार तुम्हीच आहे ना.
हा, काय म्हणतो अजून?
ताट किती पाहिजे त्याला?
काय नाही, एकदम व्यवस्थित चाललंय, बरं चाललंय,
पाच पाहिजे होते.
हा,
एकदम निवांत चाललंय.
पाच ताटं आणि दोन फ्राय, बस, बाकी काय लावू.
उद्या सुट्टी काय चालू आहे?
उद्या बायकांना इचरायचं रक्षाबंधनचं भाकरी टाका येणार आहेत का नाही?
हा,
आहे ते तू म्हणलं.
येतो म्हणलेत की, पण तुला सुट्टी घ्यायची का?
हम्म.
इथंच यावं लागेल राखी बांधाय.
नाही, सुट्टी काल सुट्टी घेतली या.
आताच बांधू नाही तर
नाही, उद्या दिवस सुट्टी घेऊ, रक्षाबंधन आहे ना.
नाही तर आता मी घेऊन आली, तुला नसली सवड तर मैत्रिणींना आताच बांधून जाते.
काय होईल?
आणले.
नाही बांधू, उद्याचा मान आहे, आजच काय बांध आहे, मग घरी येईन, काय अडचण नाही.
मग तू घरी येशील का नाही? खूप बिझी असतो, इतका बिझी आणि इतकं नाव असतं त्याची गोजूबाईची माणसं
नाही, आपण उद्या जाऊ की.
काय माहित,
लय नाव असतात. सगळे म्हणते ते लय भारी चालतंय, लय भारी चालतंय, जायचंय जायचंय जायचंय.
हा जेवायला येते तिथनं सगळी.
हा,
साडेसातशे तीन थाळी ना.
हम्म, असं नाही झालं का व्यवस्थित?
असं ते
होय.
थांबा, काय म्हणते?
आमच्या बो व्हिडिओ काढला का
चाललंय इथं.
आ नाही नाही,
इकडे असं चालू आहे का? हे आमचे बोरीकर मित्र आहेत सगळे. नको आहे बरं.
काय म्हणतो दीपू?
चालली पळापळी भांडी लावायला.
हा, कोण आहे ते?
नागेश इकडे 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 असू दे या.
कोण आहे ते?
हॉटेलचं बघतो सगळं, तिला लय असतो.
हा का, चाललेत माणसं एक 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 येतात ती.
आ तरी काढून ठेवावं लागते का ह्याची?
हो.
आता तिकडल्या पातेल्यात काय मटण शिजतात का?
हा, इकडे एक शिजतंय आणि इकडे पण शिजतंय.
हा, संध्याकाळची तयारी.
हा, संध्याकाळी तयार आहे. तरी काढायची भाजी बनायची परत. आणि
आणि ही कोण आहे माहिती का मैत्रिणींना? माझ्या जावचा मुलगा आहे. इकडे बघ, सचिन. <laughs>
श- शुद्ध शाकाहारी माणूस आहे, उपवास आहे श्रावणी.
श्रावणी असते असं. हा द्या. काय म्हणते मग लखमा?
आता चाललंय इथलं, आलू फिरून तासभर गेला, एक तास दीड तास. हा अं, शिपे आमटी आहे आपलं.
हा
शिपी आमटी म्हणजे काय राहतं?
हो आहे तिथं मागा देतात तुम्हाला सगळं.
आपलं ताट कुठे दिलं? ताट कुठे आपलं ताट?
कसलं?
ते गण लावायचं.
तिथं डबीत ठेवलंय ते बारक्या.
डब
बरं आहे, येऊ का आता?
हम्म येताच वय.
नारळ असेल का?
हिंडलो बोंबलत मरणाचं.
आलो आता. कसं आहे माहितीये का काकी, आता उद्या मी येते, रात्रीला जाते, रविवार इथं येते हॉटेलवरती, थोडंसं इथं थांबते आणि मग काझडला येते.
हा हा
तू तुम्ही कवा येताय तुमच्या हिशोबाने मग आपण घरी जाऊ रविवारी.
आई संध्याकाळी जायची आहे राशीनला.
पुढं नाही जायचं,
उद्या सकाळी येते म्हणते.
नाही जायचं. मी म्हटलं सोमवारी सुट्टी आहे, तेवढी दहा काय संध्याकाळी इतक्या उशिरा जायच्या आणि सकाळ दहा वाजायचं इथं यायच्या आणि मला घेऊन परत बापू इकडे यायचं, म्हणजे किती थोडा वेळ पण थांबायला, इतक्या रात्री जायचं आणि माघारी यायचं. मग म्हणलं सोमवारी सकाळचं लवकर जा, हिरबळ निवांत राहा, संध्याकाळी निवांत राहा आणि सोमवारी सकाळी आपलं मंगळवारी दहा वाजता घरी या, म्हणजे मग मला इकडे यायला येईल मंगळवारी असं. आणि तुम्ही तुम्ही रविवारी आपलं लवकरच या, रविवारी सगळी घरी इथं आणि मी पण लवकरच घरी येईन, म्हणजे ती पण येते ना.
आता रेशमा उद्या गुजबायला यायची ना. आणि गोटम
आणि सोमवारी सगळीच घरी येते, ती मी आपण तिघ जण निवांत गप्पा मारू, कोणीच नाही.
बाया कामावाले
सोमवारचं सुट्टी आपल्या हॉटेलला, दर सोमवारचं सुट्टी राहील, म्हणजे ते आम्ही आधीच सांगितलंय सोमवारचं सुट्टी राहणार आहे हॉटेलला, म्हणजे दर सोमवारीच आपलं एक दिवस सुट्टी पाहिजे ना सगळ्या बायकांना. त्यांचं पण घरचं काम आहे, दळणं धुळणं, कुणाचे सारवान, बाजार हाट मंडई, कुणाचं काय दुकान, बरंच आज तर महिला म्हणलं की लय महाग व्याप असतो,
असू द्या, घडीभर आलो बसलो काउंटरवर. काय होतंय, अं, मोहर माणसं माणसं तिकडे जेवते, त्यामुळे कॅमेरा फिरवायला वेगळंच वाटतं ना मला.
एक माणूस कंटिन्यूस लागतोय ना. हो बरोबर, सगळे जेंट्स लोक येतात.
कसं आहे गळ्यातलं बघ का मैत्रिणींना, नाजूक केलंय बरं का ग, पण हे अँटिक मध्ये केलंय.
हो
अं, ह्याच्यापेक्षा मोठं आपलं ह्याच्यामध्ये सोन्यामध्ये घेतलं का नाही, गोल्डमध्ये गोल्डमध्ये अँटिक मध्ये ही
नाही आपल्या नाजूक तब्येतीला नाजूकच बरं आहे.
असं नाही, तिला आवड होती.
मला असं घालायची लय आवड होती लय, मी साधं सारखं घालायची, मग म्हणलं चला एकदा एक एकदा करूनच बघावं काय असं होते असं. होय कानातल्याला मॅच केलंय.
हम्म कसं आहे नक्की सांगा कमेंट करून.
हा गेलो होतो एका तासात पळत पळत आलो, तवर तर लगेच फोन,
बाय सगळ्यांना. बायचा कालच्या धरणं बुंगा माझ्या मागून. <laughs>
मला न्यायलाच कोण नाही ह्यांना. अहो किती ह्यांना काल पण म्हणलं अहो तासात मागू ना ना नको रेशमा काम असतात कशाचं ह्यांचं, मला इथनं हलून देत नाही आणि चुकून नेत नाही.
हा
मग म्हणलं चला, म्हणून तुम्हाला फोन केलता की काकी चला आपण जाऊन येऊ लगेच, थोडं पाताळ आहे पण आता आणि चालू झाली ना, चालू झाली आता संध्याकाळी अकरा पर्यंत बंद नाही.
हा आता गिरायक चालू झाली. हा चालतंय, बाय सगळ्यांना.
असू द्या, बाय सगळ्यांना.